नमस्कार मित्रांनो, सोशल युवा पुढारीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी अविनाश नळे. आज आपण पाहणार आहोत की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो मुद्दा सध्या गाजला जात आहे तो म्हणजे वाल्मिकी कराड यांना नुकतंच काल मोक्का कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. तर वाल्मिकी कराड यांच्यावर मोक्का लावण्यामागील मुख्य कारणे काय आहेत ते आज आपण पाहणार आहोत. पहिला मुद्दा असा आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरण, कराड यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात मुख्य संशयित म्हणून संशय घेतला जात आहे. त्याचबरोबर संघटित गुन्हेगारी, कराड यांच्यावर संघटित गुन्हेगारीशी संबंधित असल्याचा आरोप आहे. त्याच पाठोपाठ खंडणी, कराड यांच्यावर खंडणी घेण्याचा आरोप देखील करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडून हत्येचा कट रचण्यात आला आहे. कराड यांच्यावर हत्येचा कट रचल्याचा आरोप करण्यात येत आहे. त्याच पाठोपाठ मोक्का कायदा का लावला जातो? मोक्का कायदा म्हणजे महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा. हा कायदा संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी वापरला जातो. या कायद्याअंतर्गत गुन्हा सिद्ध झाल्यास आरोपीला कठोर शिक्षा होऊ शकते. त्याच्यामध्ये कायदेशीर प्रक्रिया काय आहे ते आपण जाणून घेऊया. सध्या कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांचा काही संबंध आहे का याचा तपास CID करत आहे. CIDने कराड यांची चौकशी करण्यासाठी कोर्टात अर्ज दाखल केला आहे. आता याच्या पुढे या प्रकरणामध्ये काय होऊ शकतं ते पाहूयात. CID चौकशी कराड यांची सखोल चौकशी करेल. त्याच पाठोपाठ कराड यांच्याविरुद्ध न्यायालयीन प्रक्रिया सुरू होईल. आणि तिसरी गोष्ट, शिक्षा. जर कराड दोषी ठरले तर त्यांना कठोर शिक्षा होऊ शकते. आता याच्यामध्ये महत्त्वाच्या बाबी काय आहेत ते आपण पाहूयात. अजूनही तपास सुरू आहे. ही एक सुरू असलेली प्रक्रिया आहे. अखेरचा निर्णय न्यायालयानेच घ्यायचा आहे. दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकणे महत्त्वाचे. या प्रकरणात दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकणे आवश्यक आहे. तर येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं याकडे प्रशासन आणि न्यायालयीन यंत्रणा कशा पद्धतीनं पाहते ते पाहणं गरजेचं आहे. तर असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन पुढील बटन दाबा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.